देशातल्या अनेक विमानतळावर आपण जर परिस्थिती बघितली तर अतिशय भीषण आहे काय आढावा आपण घेतलेला आहे आणि सध्याची परिस्थिती काय नाही मुळामध्ये गेले काही दिवस जी विमानानं प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांना जो काही त्रास झाला खूप मानसिक त्रास झाला अडचणींना सामोरं जावं लागलं इंडिगोच्या विमानसेवेमध्ये झालेल्या या सगळ्या गोंधळामुळे प्रवाशांना खूप मनस्ताप सहन करावा लागला आहे खर तर इंडिगो या विमानसेवेच्या व्यवस्थापनाने ज्या काही मागच्या दोन तीन महिन्यामध्ये करण्याच्या तांत्रिक गोष्टी होत्या त्या वेळेत न केल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आपल्या देशातील जी विमान सेवा देणाऱ्या सगळ्या कंपन्या आहेत अहमदाबाद दुर्घटनेच्या नंतर पायलट असोसिएशनने ही मागणी केली होती कि दहा तासाचा आमचा जो ड्युटी जो तो टाइम आहे तो कमी केला जावा तो आठ तासाचा जा केला जावा आणि म्हणून दिल्ली उच्च न्यायालयाने तसे निर्देश पण दिले आणि मग ताबडतोब डीजीसीए न सर्व विमान कंपन्यांना तसे निर्देशही दिले याची अंमलबजावणी फ्लाइट ड्यूटी टाइम लिमिटेशन या नियमाची अंमलबजावणी दोन टप्प्यामध्ये करण्यात यावी एक जुलै दो दो दोन हजार पंचवीस व एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अशा दोन टप्प्यामध्ये प्रत्येक विमान कंपनीनं जे नियम आता दिलेत त्यानुसार ताबडतोब आपल्या व्यवस्थापनामध्ये बदल करावेत परंतु इंडिगोने मात्र अगदी शेवटपर्यंत दोन चार दिवसापर्यंत सुद्धा त्याच्यावरती कुठलं काम केलं नाही आणि म्हणून दहा तासाचा सा, कामाचा अवधी आठ तासावरती आला आज पासष्ट टक्के सेवा डोमेस्टिक मध्ये इंडिगो देशाला आज देते आणि म्हणून एकतर अगोदरच पायलटचं आणि क्रूचं असलेलं संख्या बळतली कमतरता आणि दोन तास कमी झाल्यामुळे त्याच्यामध्ये अधिक कमतरता मनुष्यबळाची निर्माण झाली आणि म्हणून मागच्या एक नोव्हेंबर पासून चा चा जे चार दिवसापूर्वी या मधल्या काळामध्ये हळूहळू हा सगळा ताण त्या व्यवस्थेवरती वाढला आणि पूर्ण यंत्रणा कुलॅब झाल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं भारत सरकारचं सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्री आमचं जे खातं आहे त्यांनी सिरियसली त्याची त्वरित गंभीर दखलही घेतली जो मनस्ताप प्रवाशांना करावा लागला त्याच्यानंतर ताबडतोब आदेशही का काढण्यात आले सगळ्यात पहिलं तर इंडिगोला हे सगळी व्यवस्था आता पूर्ण करण्यासाठी काही अलावधी कालावधी लागेल म्हणून एफ च्या या सगळ्या सिस्टीम लागला फेब्रुवारी पर्यंत तात्पुरती त्याला स्थगिती देण्यात आली ही सेवा ताबडतोब व्हावी <coughs> चार सदस्य समितीची चौकशी समिती याच्यामध्ये डीजीसीए ने नेमली चोवीस तास नागरिकांच्या सेवेसाठी कंट्रोल रूमची उभारणी आम्ही लगेच केली डीजीसीए ने कालच इंडिगोच्या शोकास नोटीस सुद्धा इशू केलेली आहे या सगळ्या काळामध्ये आपण पाहिलं की बाकी विमान सेवा ज्या कंपन्यांचे आणि प्रवासाचे रेट वाढले म्हणून ताबडतोब अंतरानुसार तिकिटांच्या किमतीवरची मर्यादा घालण्याचा एक आदेश सर्व विमान कंपन्यांना देण्यात आला शिवाय ज्या लोकांची विमान कॅन्सल झाली ज्यांना ठरलेल्या वेळेत सेवा मिळाली नाही त्या सर्वांना विदाउट एनी कॅन्सलेशन फी चार्जेस न आकारता त्यांचे पैसे ताबडतोब परत देण्यात यावेत या सूचना देण्यात आल्या लगेच फोर्टी एट आवर्सच्या आतमध्ये दे लगेच देण्यात यावं अशा अनेक प्रकारच्या सूचना या मिनिस्ट्री असेल डीजीसीएच्या माध्यमातून देण्यात आली आता चार सम सदस्याची चौकशी समिती याच्यामध्ये नेमली आहे आणि त्यानंतर या समितीचा अहवाल झाल्यानंतर निश्चितपणे पुढची कारवाई केली जाईल आम्ही पहिल्या दिवसापासून सांगितलं की झालेला प्रकार हा अत्यंत बेजबाबदारपणाचा आहे कुठलीही जबाबदारी न घेता देशातील या विमानसेवेला जो काही खोळंबा तयार झाला जो काही अडचण तयार झाली याची जबाबदारी निश्चित केली जाईल चौकशी समितीमध्ये जो आहे त्याप्रमाणे कारवाई केली जाईल काल त्यांना शोकास नोटीस दिली आहे आणि चौकशी समिती चार सदस्यांची नेमली आहे त्यांचा रिपोर्ट अन्ना वन ऑफ दर्यंत होईल साधारण काही फ्लाइट निघत आहेत मात्र मागच्या दोन दिवसात सुद्धा परिणाम करा मागच्या जो चार दिवसापूर्वीचा जो आपण पाहिला की जो परिणाम दिसत होता तो हळूहळू कमी झालाय मी काल पुण्यात आल्यानंतर मी पुण्यातली परिस्थितीची काल विमानतळावर जी माहिती घेतली की रोजच्या साधारणतः सत्तावन्न मुवमेंट या इंडिगोच्या पुण्याच्या विमानतळावर होत होत्या त्या जवळपास मागच्या दोन तीन दिवसापूर्वी जवळपास नव्वद टक्के कॅन्सल होत होत्या मी आजची माहिती जेव्हा घेतली की काल आल्यानंतर की उद्या काय तर त्या माझ्या माहितीप्रमाणे सत्तावन्न पैकी सदोतीस का अडतीस आज सेवा म्हणजे रूट तो तो आज पुन्हा चालू होत आहेत त्यामुळे ते हळूहळू पूर्व पूर्ववत होत आहे पण याचा अर्थ असं होणार नाही की केलेल्या चुकीला कोणाला या ठिकाणी सोडलं जाईल चौकशी पूर्ण होईल आणि ज्याच्या चुका आहेत त्याला मात्र निश्चितपणे त्याच्यावरती कारण अन्न हो इंडिगो हायएस्ट वन ऑफ द हायएस्ट फ्लीटचं एअरलाईन कंपनी आहे इतर काही कंपन्यांशी आपण याबाबत बोललो आहोत कारण जी गैरसोय काढण्यासाठी आपण नेमकं काय उपाययोजना राबवतो नाही मला असं वाटतं की या मधल्या काळामध्ये तेच आपण केलं की जे ज्यादा दर इतर कंपन्यांच्या माध्यमातून आकारले गेले होते त्याला सुद्धा आता कंट्रोल आणला गेलाय त्याला सुद्धा निश्चित प्रवास किती अंतराचा आहे त्याप्रमाणे त्याचे दर मॅक्झिमम दर काय असावेत हे सुद्धा सांगितले गेलेले आहेत त्यामुळे प्रवाशांची आर्थिक प्रकारची निश्चितपणे त्याच्यामध्ये त्यांचं नुकसान होणार नाही त्यांना त्रास होणार नाही याची काळजी आम्ही घेतोय आता जसं म्हणाल की जे आपण फ्लाईट ड्युटी टाइम जे लिमिटेशन आहे त्याला काही काळ अजून थोडी स्थगिती दिली त्याचं त्याच्या मागचं कारण हेच आहे की ही स्थिती ताबडतोब पूर्ववत व्हावी आणि म्हणून ती सुद्धा सुविधा ती सुद्धा एक संधी आपण त्यांना दिली त्याच्यातनं मला असं वाटतं की सगळे विषय आता हळूहळू मार्गी लागतील पण भविष्यामध्ये अशी कुठली घटना होणार नाही असा प्रकार होणार नाही याच्यावरती निश्चितपणे आम्ही सगळ्या गांभीर्याने विचार अण्णा उद्यापासून नागपूर अधिवेशनाला सुरुवात होते अनेक अनेक आमदार जे आहेत त्यांचा सुद्धा विमानांची तिकीट रद्द झाली आहेत त्यामुळे याच्यावर काही वाढले की ते बायरोड झाल्यापासून मलाही खूप आपल्या लोकांचा संपर्क ते लोक आपली मंडळी करत होती काही लोक बाहेर जात आहेत काही लोक दुसऱ्या एअर इंडिया असेल स्पाइस जेटच्या विमानांची व्यवस्था करतायत काही लोक ग्रुपनी एकत्र येऊन काही चार्टर फ्लाईट करता येते का याचा विचार शेवटी अधिवेशन चालू आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागातल्या आमदाराला नागपूरला पोहोचणं खूप महत्वाचं आहे जरुरीच आहे त्यामुळे जो जो मार्ग मिळेल त्या त्या मार्गाने ते जात आहेतवर कारवाई निश्चितपणे पुण्याच्याच विमानतळावरती अशी वेळ आली होती की आठ आठ फ्लाईट आठ विमानं त्यांची पार्क केलेली होती पण ती ताबडतोब आम्ही सुद्धा काढायला लावली त्यामुळे ती सुद्धा काढली गेली आता कुठेही पार्क केलेली आहेत आणि त्याच्यामुळे अडथळा होता अशी सिच्युएशन फार कमी आहे देशात पण एक नक्की आहे की जे झालंय ते चुकीचं आहे त्याच्याबद्दल निश्चित चौकशी होती चौकशी आवाल्यानंतर कारवाई हा आर्मीचा नाही त्याचा काही याच्या स्पेस वरती काही विषय नव्हता स्पेस तर मोकळी होती उलट एअर स्पेसला रेग्युलर त्यांचा जो काही प्रॅक्टिस आहे त्यांचा रोजचा एक्सरसाइज तो त्याला कुठेही त्याच्यामध्ये काही बाधा नव्हती सेपरेट फ्लाईट वगैरे इंडिगो फ्लाइट क्या बचा हुआ है पूरे में सरकार क्या प्रयत्न कर रही है और क्या कुछ किया है मंत्रालय द्वारा नहीं उसके तुरंत बाद जो तकलीफ पूरे देश भर में जो यात्रियों को हुई है उसके बाद इमीडिएटली सिविल मिनिस्ट्री डीजीसीए हमने बहुत सारे कदम इसमें उठाए हैं पहले तो डीजीसीए के माध्यम से इंडिगो के सीओ को एक शोकाज नोटिस भी हमने इश्यू करी है उसके बाद जो नहीं उसके बाद वो जो के समय जिसके एफडीटीएल एफडीटीएल के बारे में जो उसके बाद इंडिगो ने जो तुरंत उसपे काम करना चाहिए था उन्होंने करने न करने की वजह से ये सब पास हो गया है तो उसको फरवरी तक हमने अभी उसको स्टे दिया कि उसके ये तुरंत सेवा है पहले जैसी हो इसलिए हमने फरवरी तक उसको और थोड़ी सी मोहलत दे दी है कि उसके बाद इनका काम पहले से शुरू हो जाए दूसरी और एक चार लोगों की एक उच्च स्तरीय इंक्वायरी कमेटी वहां पे हमने अपॉइंट करी है उसका रिपोर्ट भी आएगा एक्चुअली तो जो ये की समय बाकी एयरलाइंस की जो टिकट की प्राइजेस बड़ी थी उसको भी हमने कंट्रोल में लाया है कि जितना प्रवास है जितना किलोमीटर है उसके हिसाब से कितना फेर होना चाहिए मैक्सिमम उसका भी हमने तुरंत इंतजाम किया है ट्वेंटी फोर बाय सेवन एक कंट्रोल रूम हमने शुरू करी है तो उसपे बहुत सारे आ, काम चल रहे हैं इंस्ट्रक्शन दे, दे रखी है तो मुझे लगता है कि जो आ, हाई लेवल हमने जो कमिटी अपॉइंट करी है इंक्वायरी के लिए उनका रिपोर्ट आने के बाद उसमें जो जो सामने आएगा तो बिल्कुल जिसकी गलती है जिसके माध्यम से हुआ है बिल्कुल उसको उस पर कार्रवाई होगी

हमने उनको बोला की ट्वेंटी फोर आवर्स के अंदर जवाब देना चाहिए एक इंक्वायरी कमेटी की भी वहां पे गठन किया गया है तो जो कुछ कसूर जो कोई कशो गवार है जिसकी गलती है वो कोई भी हो बिल्कुल उस पर कार्रवाई हो कार्रवाई की बात होगी आप सुविधा के लिए क्या कर रहे हैं आप लोग जो यात्री क्योंकि अभी भी पूरी तरह से शुरू नहीं हुई है पूरी सुविधाएं तो यात्रियों को परेशानी ना हो इसके लिए आप क्या नहीं अभी जो दो दिन पहले जो स्थिति थी वो बहुत ही गंभीर थी आस्था आहिस्था अभी थोड़ा सा साधारण स्वरूप पे वो स्थिति नजर आती है तो अभी ये सेवा पहली जैसी शुरू होने के लिए सभी के प्रयास हमारे शुरू है किसी भी एयरपोर्ट पे अभी पहले दो दिन जैसा माहौल था जैसी परिस्थिति है वैसे अभी नहीं दिखाई दे रही है तो ये जो हमारे प्रवासियों ने जो टिकट बुक करी थी जो पैसे दिए थे तो उनको कोई भी कैंसिलेशन जो फ्यू होती है Charges, चार्जेस फीस होते हो चार्जेस नहीं लेना चाहिए और तुरंत उनके पैसे वापस देना चाहिए 48 एट आवर्स के अंदर उनके लगेज बैगेज है वो उनको मिल जाए ऐसे बहुत सारी सूचनाएं हमने दी है सरकार इस मामले में कितनी गंभीर है बिल्कुल सरकार इस मामले में गंभीर है हमारी मिनिस्ट्री है डीजेसी है सभी इस लाइन पे काम कर रहे हैं और जिससे गलती हुई जो हुआ है बिल पण आता त्याच्यामध्ये अहवाल येईल त्याच्यावरती चर्चा होईल आणि नक्कीच नुकसान ज्याचं झालं त्याला सांगितलंय की कुठल्याही प्रकारचे कॅन्सिलेशन चार्जेस घ्यायची नाही कुठल्याही प्रकारे चोवीस तासाच्या अठ्ठावीस तासाच्या त्यांच्या बॅगेज मिळाल्या पाहिजेत सगळ्या गोष्टी सूचना दिलेल्या आहेत